नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, MSFबद्दल कुठलीही नवनवीन अपडेट व कुठलाही GR व कुठलीही बदलीची लिस्ट प्रसिद्ध झाल्यास आम्ही तात्काळ आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून माहिती पुरवत असतो. व मित्रांनो, आत्ता नवीन महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे शासनाचा महत्त्वाचा GR एक आलेला आहे व दोन महत्त्वाच्या अपडेट मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. कारण की मित्रांनो, काही उमेदवारांचे याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे, त्यामध्ये ज्या उमेदवारांची नावं आहेत व जे MSFमध्ये कार्यरत आहेत त्या उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, तेव्हाच मित्रांनो तुम्हाला पुरेपूर माहिती मिळेल. तर बघा मित्रांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. आणि बघा मित्रांनो, सर्वात पहिली अपडेट आहे जे यादी तुम्ही बघता मित्रांनो, या यादीमधील नमूद सुरक्षारक्षक व मुख्य अखत्यारी सुरक्षारक्षक यांनी सांगलीमधील आस्थापनेवर विनंती बदलीकरिता HRMS प्रणालीमध्ये अर्ज सादर केलेले असून ते सांगलीमधील आस्थापनेवर जाण्यास इच्छुक आहेत किंवा नाही याबाबत लेखी अर्ज प्रभारी अधिकारी यांच्या शिरोनाम्याशी मोबाईल क्रमांक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल मित्रांनो, त्यावर सादर करायचा आहे. तसेच मित्रांनो, अर्ज सादर करताना तुमची MSF ID मॅसेजमध्ये नमूद करण्यात यावी. मित्रांनो, तुम्ही अर्ज सादर करता त्यामध्ये तुमची MSF ID तुम्ही नोंद करून द्यायची आहे. व मित्रांनो, तो व्हॉट्सअप नंबर मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्यावर तुम्ही जाण्यासाठी इच्छुक आहात की नाही त्याबद्दल माहिती मित्रांनो सादर करायची आहे. व मित्रांनो, दुसरी अपडेट तुम्ही बघू शकता, दिनांक 3/10/2024ची यादी तुम्ही बघू शकता. कार्यालयीन आदेश मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. त्यामध्ये महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळातील माहे ऑक्टोबर 2024मध्ये 1682 सुरक्षाकर्मीचे खालील जोडलेल्या यादीप्रमाणे त्यांच्या तांत्रिक खंडाच्या दुसऱ्या दिवसापासून कंत्राटीचे नूतनीकरण करण्यात येत आहे. तसेच सुरक्षाकर्मीचे त्यांच्या चारित्र्य पडताळणी अधीन राहून कंत्राट नूतनीकरण करण्यात येत आहे. तर बघा मित्रांनो, नवीन कंत्राट नूतनीकरणाची यादीही तुम्ही बघू शकता. एकूण 1682 उमेदवारांची यामध्ये नावे आहेत. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाने कुठलाही विलंब न लावता सर्व उमेदवारांचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र चेक करून व चारित्र्य पडताळणीच्या अधीन राहून जे उमेदवारांचे कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झाले होते त्यांचे कॉन्ट्रॅक्टचे नूतनीकरण मित्रांनो केलेले आहे. ते यादीसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. ही मित्रांनो दुसरी अपडेट होती. आणि समोर तुम्ही बघू शकता की काही उमेदवार म्हणतात की कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर लवकर जॉईनिंग करून घेत नाही, तर त्यांच्यासाठी ही माहिती आहे की मित्रांनो, तुमचा कॉन्ट्रॅक्ट संपल्यानंतर दुसऱ्या दिवशीच तुम्हाला एक दिवसानंतरच तुम्हाला मित्रांनो दुसरा पॉईंट हा दिला जातो व तुमचे चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र चेक करून तुम्हाला लवकरच कर्तव्यावर रुजू करून घेतल्या जातं. आणि मित्रांनो, MSFच्या पगारवाढीबद्दल सुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला आहे, तो सुद्धा तुम्ही बघून घ्यायचा आहे. मागील व्हिडिओमध्ये मित्रांनो परिपूर्ण माहिती व महत्त्वाचे अपडेट आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तुम्ही समोर बघू शकता, ज्या उमेदवारांनी सुरक्षा अधिकाऱ्यांनी व सुरक्षा रक्षकांनी अर्जित रजा मागणी केली होती त्यांची अर्जित रजा ही मंजूर करण्यात आलेली आहे व सदर आदेश हे अर्जित रजेच्या अटीच्या अधीन राहून सुरक्षा रक्षक या कर्म्यांची रजा त्यांच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या प्रमाणे मंजूर करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, एकूण जे मित्रांनो 223 उमेदवारांची रजा मंजूर करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, ही यादी मित्रांनो रजा मंजूर झालेल्या उमेदवारांची आहे व समोर तुम्ही बघू शकता, सदर यादीमध्ये सुरक्षाकर्मी यांची आपले अद्ययावत केलेले आधार कार्ड, मोबाईल नंबर यावर 2 दिवसाच्या आत टाकावे. म्हणजे मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता नमूद केलेले जे यादी आहे मित्रांनो, यामध्ये ज्या उमेदवारांची नावे आहेत त्यांनी संबंधित सुरक्षाकर्मी यांनी आपले आधार क्रमांक नमूद केलेल्या मोबाईल नंबरवर लवकरात लवकर मित्रांनो पाठवायचे आहे. नाहीतर मित्रांनो येणाऱ्या महिन्याचा पगार हा मिळण्यासाठी विलंब लागू शकतो व तुमचा पगार हा मित्रांनो लवकर मिळणार नाही, याची तुम्ही नोंद घ्यायची आहे. व या यादीमधील दाखवण्यात आलेल्या एकूण 110 उमेदवारांनी मित्रांनो याची नोंद घ्यायची आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे MSF बद्दल या महत्त्वाच्या अपडेट आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेल्या आहे. तर मित्रांनो, MSF बद्दल अशी कुठलीही अपडेट लवकरात लवकर मिळवण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो आणि शेअर करा. धन्यवाद.